नमस्कार मित्रांनो, Marathi Bol यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्यातील sanjay gandhi niradhar yojana, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना या योजनेमध्ये पात्र असणाऱ्या किंवा या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. आता ही बातमी नेमकी काय आहे, तर यांचे ज्या मानधन आहे या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली. आता ही मानधन कितीने वाढ झाली, कशी झाली, काय कोण कोण यात पात्र असणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतं. तर चला, आता जी काय मानधन योजना आहे ही याची ट्विटवर अनेक नेत्यांनी पोस्ट केल्यात किंवा जे काय शासनानं जो निर्णय घेतला या शासनाचं कौतुक करत अनेक जणांनी त्या ठिकाणी पोस्ट केल्या. तर तीच पोस्ट आपण या ठिकाणी एक पाहतोय. या ठिकाणी अतुल सावे यांच्या ट्विटर अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आली, ज्यामध्ये त्यांनी सांगितलंय दिव्यांग बांधवासाठी दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्य मदतीत एक हजार रुपयांची वाढ. म्हणजे जे दिव्यांग बांधव आहेत ज्याची मागणी वारंवार मागील बऱ्याच दिवसापासून केली जात होती मानधनवाढीची, ती आता शासनाने या ठिकाणी मंजूर केली आणि मंजूर करून या बांधवांना आता एक हजार रुपयाची मानधन वाढ दिली जाणार आहे. आता त्यामध्ये कोण कोण पात्र असणार, तर राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने दिव्यांगासाठी दिलेले दिले जाणारे दरमहा अर्थसहाय्य म्हणजे जी काय प्रत्येक महिन्याला जी रक्कम दिली जात होती पंधराशे रुपये, ही थेट वाढवून राज्य शासनाने आता पंचवीसशे पर्यंत वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. म्हणजे यानुसार जे काय लाभार्थी आहेत, दिव्यांग बांधव असतील, त्यांना आता पंचवीसशे रुपयाचं अनुदान प्रति महिना दिलं जाणार आहे. या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत sanjay gandhi niradhar anudan yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्य निवृत्ती वेतन योजना अशा योजनांचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा अधिक मदत मिळणार आहे. ही जी काय मदत आहे पंचवीसशे रुपये ही कोणाकोणाला मिळणार आहे, तर sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत पात्र असणारे, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत पात्र असणारे आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्य वेतन निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत जे लाभार्थी लाभ घेतात किंवा ज्यांचं नाव नोंदणी झालेली आहे, ज्यांना यापूर्वी लाभ मिळत आहे, त्यांना पंधराशे रुपयांचा लाभ मिळत होता, त्यांना आता राज्य शासनाकडून पंचवीसशे रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. या वाढीमुळे दिव्यांग बांधवांचे जीवन अधिक सुसह्य होण्यास मदत होणार असून शासनाच्या सामाजिक उत्तरदायित्व एक सकारात्मक पावती म्हणून या निर्णयाकडे पाहिले जात आहे. आता वारंवार जी मागणी केली होती याबद्दल शासनानं काहीतरी सकारात्मक निर्णय घेऊन या बांधवांना एक हजार रुपयांची मानधन वाढ केलेली आहे, त्याबद्दल शासनाचं या ठिकाणी अभिनंदन. कारण बऱ्याच दिवसापासून ही मागणी केली जात होती की या लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी, तर असा सकारात्मक एक शासनानं या अधिवेशनादरम्यान निर्णय घेतला आहे, ज्यामधून या सर्व बांधवांना आता पंचवीसशे रुपये प्रति महिना या प्रमाणात मानधन प्राप्त होईल.
एक छोटंसं आणि महत्त्वाचं अपडेट होतं, कारण बऱ्याच जणांना पंचवीसशे रुपयाची घोषणा झाली किंवा नाही झाली याबद्दल होतं. तर या ठिकाणी तुम्हाला प्रूफ सहित दिसत आहे की पंचवीसशे रुपयाच्या शासनानं अधिकृतपणे घोषित केलेला आहे आणि हे पंचवीसशे रुपयाचा लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाणार आहे. याबाबत स्पष्ट शासन निर्णय आल्यानंतर त्याची अधिक माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करू. पण सध्या तरी फक्त शासनाचा निर्णय झाला, या निर्णयानुसार आपण जेवढी माहिती मिळाली आहे तेवढी माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतं. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.